कोकणसादची गणेश सजावट स्पर्धा. या स्पर्धेचे मुख्य प्रायोजक आहेत श्रीराम सोलर आणि बोरवेल. सहप्रायोजक आहेत सिंधुदुर्ग जिल्हा बँक.
ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन सिंदूर, 22 एप्रिल 2025. काश्मीरचं सौंदर्य पाहायला गेलेले अनेक भारतीय पर्यटक आणि या निष्पाप पर्यटकांना पहलगामच्या त्या सुंदर निसर्गरम्य ठिकाणी या पाकिस्तानी दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या. आमच्या अनेक भगिनींच्या कपाळावरचं कुंकू पुसलं. पण यावेळी भारत संयम दाखवणारा नव्हता. ठरलं आणि दिवस नव्हे रात्र उजाडली. 7 मे 2025 रात्र ठीक 1 वाजून 5 मिनिटांनी भारताची स्थलसेना, वायुसेना आणि जलसेना सज्ज झाली. विमाने आकाशात झेपावली आणि ऐन मध्यरात्री सुरू झाली दिवाळी. एका मागोमाग एक हल्ले चालू झाले पाकिस्तानवर. पाकिस्तानच्या अनेक दहशतवादी तळांवर आमची रॉकेट पडली, क्षेपणास्त्र पडली. दहशतवाद्यांचे 9 तळ उद्ध्वस्त केले. 62 पेक्षा जास्त दहशतवादी आणि हँडलर एका क्षणात यमसदनी पाठवले. हेच होतं ऑपरेशन सिंदूर. ऑपरेशन सिंदूर हा आहे आमचा भारतीयांचा अभिमान. ऑपरेशन सिंदूर हा आहे आमचा भारतीयांचा स्वाभिमान. गर्व आहे आम्हाला भारतीय जलसेनेचा, भारतीय वायुसेनेचा आणि भारतीय भूसेनेचा. चला पुन्हा एकदा जाऊया काश्मीरचं निसर्ग सौंदर्य पाहायला. पर्यटनासाठी आजही पहिली पसंती देऊया आपल्या भारताच्या काश्मीरला आणि दहशतवाद्यांना दाखवूया त्यांची जागा. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम. कर्ली गावचे सुपुत्र, सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे कर्मचारी रुपेश मळेकर यांच्या घरी साकारलेला हा देखावा ऑपरेशन सिंदूर.